स्वामी, मला सहन होत नाही आता. जगायची ताकदच उरली नाही माझ्यात. किती दिवस झाले संकट, अपमान, अश्रू. पण प्रश्न एकच आहे स्वामी, मीच का? माझ्याच वाट्याला इतकं दुःख का? लोक म्हणतात देव आपल्या लेकरांवर दया करतो. मग स्वामी, माझ्यावर दया का नाही? मी कधी वाईट कोणाला नाही केलं, मग मलाच एवढं कष्ट का? स्वामी, माझं मन आता फार थकून गेले. रोज हसते मी जगासमोर, पण मी आतून तुटून चालले. स्वामी, माझ्या डोळ्यात अश्रू थांबतच नाहीत. रात्रभर झोप लागत नाही. हृदयात काळजी, भीती, एकटेपणा. कधी कधी वाटतं आता संपवून टाकू हे सगळं, पण लगेच आठवतं स्वामी समर्थ आहेत ना. पण मग पुन्हा मन विचारतं, आहेत तर मग इतका त्रास का देतायत? स्वामी, तुम्हीच आई आहात, तुम्हीच बाप आहात, पण मला एवढं का रडवताय? लोक मला कमी लेखतात, हसतात, टोचतात. स्वामी, सहन होत नाही आता. कुठेही आश्रय नाही. सगळीकडे अंधारच अंधार दिसतोय. स्वामी, मला कळतंय की या जगात कुणी कुणाचं नाही. जगाला माझ्या वेदना दिसत नाहीत, फक्त तुम्हालाच ठाऊक आहे. कितीदा मी प्रार्थना केली, कितीदा तुमच्या चरणी डोकं टेकवलं, पण उत्तर का मिळत नाही? कधी कधी वाटतं तुम्ही मला तपासताय, किती सहनशक्ती आहे ते पाहताय. पण स्वामी, मी खरंच हरले आता. माझ्या हृदयातली ज्वाला माझ्याच शरीराला जाळून टाकतोय. स्वामी, मी तुमच्याकडे एक लेकरं म्हणून आले. आईसमोर जशी मुलं रडतात तसं मी रडते. तुम्हीच सांगा, काय करावं मी?
लेकरा, मी तुझा रडका आवाज ऐकतोय. तुझ्या अश्रूंनी माझ्या हृदयाला स्पर्श केला आहे. तुला वाटतं मी दूर आहे, पण खरं सांगतो, तू जेव्हा जेव्हा रडलीस तेव्हा मी तुझ्या डोक्यावर हात ठेवला होता. मी तुला कष्ट दिले ते शिक्षा म्हणून नाही, तर तुझ्या अंतरातली ताकद जागवण्यासाठी. लेकरा, आगीशिवाय सोने शुद्ध होत नाही, तसंच दुःखाशिवाय आत्मा मजबूत होत नाही. तुला वाटतं मी तुला सोडले, पण शेवटी माझ्या चरणीच शांत हो. स्वामी, तुमचे शब्द माझ्या मनाला दिलासा देतात. आता जाणवते की तुम्ही खरंच माझ्यासोबत आहात. मी जे काही सहन करते ते व्यर्थ नाही. माझ्या भवितव्यासाठी तुम्हीच तयारी करताय. स्वामी, मी थकले, तुटले, पण हार मानणार नाही, कारण मला ठाऊक आहे माझ्या मागे समर्थांचा हात आहे. आजपासून मी तुमच्यावर अजून घट्ट विश्वास ठेवते. माझ्या प्रत्येक श्वासात फक्त तुमचंच नाव घेते. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.